सुट्टीत घालवू नका फुकट वेळ, अभ्यास आणि खेळ यांचा घाला मेळ हे ब्रीदवाक्य असणाऱ्या सावंत कोचिंग क्लासच्या विद्यार्थ्यांचा उन्हाळी वर्गातील बेसिक इंग्रजी, गणित, मराठी व्याकरण आणि लेखन कौशल्य आणि हस्ताक्षर वर्गाचा सांगता समारंभ नुकताच पार पडला. विद्यार्थ्यांनी उन्हाळी सुट्टीत भाषा विषयांच्या व्याकरणासह लेखन कौशल्य आणि हस्ताक्षर विषयांचं हसत खेळत मार्गदर्शन घेतलं. कोल्हापुरातील सावंत कोचिंग क्लासच्या वतीनं उन्हाळी वर्गाअंतर्गत विद्यार्थ्यांचं विशेष प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. या शिबिराला विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. वर्गातील बेसिक इंग्रजी, गणित, मराठी व्याकरण, लेखन कौशल्य आणि हस्ताक्षराबाबत तज्ज्ञ शिक्षकांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचा सांगता समारंभ नुकताच पार पडला. त्यावेळी छोट्या विद्यार्थ्यांनी मनमोकळेपणानं क्लासचा अनुभव सांगितला. आम्ही ऑनलाईन वर्गाला कंटाळलो होतो. बरेच दिवसांनी आम्ही ऑफलाईन शिक्षणाचा चांगला अनुभव घेतला. उन्हाळी प्रशिक्षण वर्गामुळं इंग्रजी, गणित विषयांचा भक्कम पाया झाल्याचं विद्यार्थ्यांनी नमूद केलं. तसंच मराठी भाषेतील व्याकरणाचाही आम्ही आनंद लुटला आणि हस्ताक्षर देखील सुधारण्यास क्लासची खूप मदत झाल्याचं अंतरा मंडलिक, भार्गवी देवडकर, निमिष देवडकर, भार्गवी हुकिरे, आर्या वाडकर या विद्यार्थ्यांनी सांगितलं. तर विद्यार्थ्यांनी स्वतःवर प्रेम करावं, जीवनाचं ध्येय आत्तापासूनच पालक आणि ज्येष्ठांच्या मदतीनं निवडावं, म्हणजे त्या दिशेनं वाटचाल करण्याचा मार्ग मोकळा होईल. वाटेत येणारे अडथळे तुम्ही तुमच्या प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर पार पाडू शकाल याची मला खात्री आहे, असं सावंत कोचिंग क्लासेसचे संचालक प्राध्यापक एम बी सावंत म्हणाले. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे ध्येयापर्यंत पोहोचवणाऱ्या विविध पायऱ्या अगदी सोप्या पद्धतीनं सावंत यांनी सादर केल्या. त्यानंतर बक्षीस वितरण सोहळा पार पडला. यावेळी एम एच पाटील, सई पोवार यांच्यासह क्लासचे शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.